मिरजेतील कृष्णा नदीच्या काठावरील लोकांना सतर्क राहण्याचा आमदार नायकोडींचा सल्ला मिरज परिसरातील कृष्णा नदीच्या काठावर राहणाऱ्या नागरिकांनी काळजी करू नये मात्र सतर्कता बाळगावी असे आवाहन आमदार इद्रीस नायकोडी यांनी केले आहे संभाव्य पुरस्थितीच्या पार्श्वभूमीवर त्यांनी कृष्णा नदीच्या घाट परिसराची पाहणी केली आणि तेथील नागरिकांशी संवाद साधला नायकवडी यांनी सांगितले की प्रशासनाने कोणत्याही परिस्थितीचा सामना करण्यासाठी पूर्ण तयारी केली आहे आवश्यकतेनुसार नागरिक आणि त्यांच्या पशुधनांच्या स्थलांतराचे सर्व नियोजन तयार आहे असे त्यांनी स्पष्ट केले या कामासाठी महसूल प्रशासन पोलीस महापालिका प्रशासन आणि आरोग्य यंत्रणा सज्ज आहेत यावेळी तहसीलदार अपर्णा मोरे धुमाळ उपायुक्त स्मृती पाटील तसेच इतर महत्वाचे अधिकारी आणि स्थानिक नेते उपस्थित होते त्यांनीही परिस्थितीचा आढावा घेतला आणि प्रशासनाच्या तयारीची खात्री केली आमदार नायकोडींच्या या पाहणी दौऱ्यामुळे नदीकाठच्या रहिवाशांना सुरक्षिततेची ग्वाही मिळाली आहे आज पांडलोटी क्षेत्र असेल धरणक्षेत्र असेल तिथं पडणारा पाऊस आणि या पावसामुळं महापुराची शक्यता या सर्व विषयाला धरून आज या ठिकाणी निर्णय कृष्णा घाट इथं आम्ही आलो पाणी करायला की पुराचं पाणी वाढतं आहे नदीपात्रात पाण्याची वाढ होती ते बघायला आलो तर आज या ठिकाणी बावन्न फुटापर्यंत दिसतं पाणी प्रत्यक्षात थोडंसं इशारा पातळी आहे त्याला धोकापातळी म्हणता येणार नाही आणि अजून जर वाढलं तर मग आपण धोका पाच येईल जरा पण परिस्थिती अशी आहे की आता पावसानं थोडंसं उसंत घेतलेली आहे त्यामुळं पाणी आता आहे ते स्थिर राहील काही काळ आणि त्यानंतर उतरायला सुरू होईल अशी ही, ही आराखड्याप्रमाणं आहे पण शेवट निसर्ग आहे निसर्गाचं काय सांगता येत नाही म्हणून आपण आपल्या दक्षतेत राहावं हो। सगळ्या जर उद्या काही प्रसंग उद्भवला तर प्रशासन तयारीत आहे का नाही आम्ही लोकप्रतिनिधी त्यावर लक्ष ठेवून असतो योग्य त्या सूचना देत असतो इथले लोकही फार चांगल्या पद्धतीनं पुराला तोंड द्यायला सज्ज आहेत कारण दोन हजार पाच दोन हजार एकोणीस असे दोन पोरांचे अनुभव यांच्याकडे आहेत आणि त्या काळात जे जे झालं होतं त्यानुसार ते, ते सर्वजण दक्षता घेत आहेत आणि जरी असा प्रसंग आलाच दुर्दैवाने तरी त्याला तोंड द्यायला सर्वजण सज्ज आहेत आज प्रशासनाचे आपण बघतात सर्वच अधिकारी आमच्या तहसीलदार मॅडम असतील पोलीस विभाग असेल आमच्या महापालिकेचे सर्व अधिकारी असेल आता थोड्या वेळात तुम्ही सर्वच जणांनी इथली पाहणी आम्ही केलेली आहे आणि योग्य त्या सूचना इथल्या नागरिकांच्या मागणीप्रमाणात त्यांना सांगितलेल्या आहेत आणि त्या सूचनेप्रमाणात तेही सर्व प्रशासन आपल्या तयारीत आहे त्यामुळे काळजीचं काही कारण नाही आहे आणि फक्त एकच आहे की लोकांचं या सगळ्या ह्याच्यात कुठंतरी वांद होऊ नये आरोग्य म्हणा त्यांचे जेवण खाण्याची व्यवस्था बरोबर माणसांच्या बरोबर पशुधन पण आहे बऱ्याचसा तो पशुधन आता शेतात पाणी आल्यामुळं आता इथं गावठाणं आणलेलं आहे आपल्या कृष्णाघाटावर तर त्यांच्या चाऱ्याची व्यवस्था वगैरे ही सर्व प्रशासनाने फार चांगल्या पद्धतीनं नियोजन केलेलं आहे आणि त्यानुसारच हे नियोजन होईल कसाही प्रसंग आला तरी त्याला तोंड द्यायला आमचं प्रशासनाने आम्ही आणि आमची सर्व टीम आमच्यासह तयार आहोत आणि त्यामुळं नागरिकांनी काळजी करण्याचं कारण नाही मात्र दक्षताही सर्वांनी घ्यावी